मी कृष्णा कुलकर्णी, दत्ताजी भाले रक्त केंद्राचा जनसंपर्क अधिकारी. आज सारोळा येथे मराठा समाजाच्या वतीने आपले भाऊ म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतलेला आहे, हा एकदम त्यांच्यासाठी स्तुत्य उपक्रम म्हणावा लागेल, कारण की एक सामाजिक चळवळ याच्यातून निर्माण होत असते आणि गरजवंतांना रक्त मिळत असतं. इथे ज्या लोकांनी रक्तदान केलेलं आहे त्यामुळे एका जणाचं रक्तदान 3 जणांना जीवदान देणारं असतं, कारण की रक्त ही अजूनही अशी संकल्पना आहे की जी अजून कुठं तयार झालेली नाही आहे, जी आपण मानवानी दिल्यानंतरच कुणाला तरी आपण देऊ शकतो. रक्तपेढी एक माध्यम असती, तुमचं सेफ रक्त घ्यायचं आणि सेफेस्ट करून द्यायचं. सेफेस्ट करून द्यायचं म्हणजे काय, तर तुमच्या रक्ताच्या वेगवेगळ्या तपासण्या करायच्या. त्याच्यात HIV 1 आहे, HIV 2 आहे, कावीळ ब आहे, कावीळ क आहे, मलेरिया आहे, गुप्तरोग आहे, रक्तगट आहे आणि देतेवेळेस परत क्रॉस मॅचिंग करून ब्लड देणे, ही सगळी प्रक्रिया रक्तपेढीत केल्या जाते. जर कुणाच्या रक्तात काही दोष आढळला तर त्याला आमचा काउन्सिलर तिथं इंडिव्हिज्युअल फोन करून बोलून घेतो, त्याचं सॅम्पल काढलं जातं आणि त्याच्या रक्तात काही दोष असेल तर त्याला काउन्सिलिंग केलं जातं. जर गरज पडली तर त्याला आमच्या डॉक्टरांकडे सल्ला पण घेतला जातो. असं सगळं रक्तपेढीतर्फे हे केलं जात असतं. तर आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा जो स्तुत्य उपक्रम घेतलेला आहे, जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं ही अपेक्षा बाळगतो. आणि रक्तदान ही अशी चळवळ आहे की जी रक्त हे कुठं तयार होणारा घटक नसल्यामुळं मानवानीच कुणातरी द्यावं लागत असतो आणि हे एक सामाजिक काम आहे. आपण ह्या समाजात राहतो, ह्या समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो, ह्या उद्देशाने हे रक्तदान करण्याचं पुण्याचं काम आहे, ते आपण केलंच पाहिजे. आणि याचे सगळे फायदेच आहेत, कुठलं नुकसान नाही आहे. रक्तदान केल्याने आपले बोन मॅरो ॲक्टिव्ह राहतात, आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कॅन्सरचा धोका कमी होतो, कोलेस्ट्रॉल वाढत नाही शरीरात, त्याच्यामुळे हार्ट डिसीज कमी होतात आणि 4 जणांचे जीव असतात. हे सगळे फायदे रक्तदानाचेच आहेत. फक्त रक्तदान केल्यानंतर एकच काळजी घ्यायची असती की कोणी तंबाखू, सिगरेट, पुड्या वगैरे जे काय असं वर्ज्य घटक आहेत असे दिवसभर खाऊन आहेत, हे तर तसं पाहायला गेलं तर कोणी खायलाच नाही पाहिजे. पण मानवी स्वभाव असतो, ज्या गोष्टी करू नये म्हणलं ते माणूस सहज करत राहतं आणि ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या करत नाही. कारण आजही रक्तदान करण्यासाठी लोक घाबरतात. रक्तदान करायचं म्हणजे काहीतरी वेगळं वाटतं लोकांनाही आजही, की जेणेकरून भीती असती काहीतरी मनात, डोक्यात काहीतरी विचार असतो किंवा रक्त दिलं तर काय आपलं रक्त संपल का किंवा काही इन्फेक्शन होईल का, अशा अन्य कारणाने लोक रक्तदान करत नाही. नाहीतर सुदृढ मुलं ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण आहे त्यांचं हिमोग्लोबिन तपासलं जातं, ते जर 12.5 भरलं, ब्लड प्रेशर नॉर्मल असलं तर कुणीही रक्तदान करू शकतो. तर त्याच्यामुळं रक्तदान ही चळवळ अशीच आहे की जेणेकरून एकाला एक लागून माणसं रक्तदान करत राहतात आणि ही चळवळ पुढे जात राहते. तर याच्यात प्रत्येकाने सहभाग घ्यावा हीच रक्तपेढीतर्फे अपेक्षा करतो. धन्यवाद.